व्हिडिओ बनवायचा मुद्दा अतिमहत्वाचा आहे. माणूस लाचार कव्हा बनतो? जेव्हा त्याला स्वतःची ओळख स्वतः ओळखता येत नाही. आता स्वाभिमानानं जगाय पाहिजे का नाही? रस्त्याला जर उभा राहिला तर काय लोकांना मोटरसायकलीला हात करायची गरज आहे? तुला देवानं पाय नाही दिले का? हे येऊ दे ना भाऊ, भाऊ येऊ दे ना. तो उभाच नाही करीत. हे बसलं थंड घेऊन, त्या गेला वाटतं मला टाकून. तुला देवानं पाय नाही दिले का? एक ध्यानात घ्या, तुम्ही झुकायला सुरुवात केली का दुनिया तुम्हाला झुकीत राहणार. काय सांगतोय लक्षपूर्वक ऐका. झुकायचं नाही. ज्या वेळेस तुम्ही झुकायचं बंद करशान त्यावेळेस दुनिया तुमच्या पुढं झुकन. लाचार वागणं सोडून द्या. कोणाला हात नाही करायचा, स्वाभिमानानं जगायचं. लोक एवढे माजाटेले ते गाडी उभी नाही करती, फक्त गटारात पडल्यावर त्याला उचलूशी वाटायचं लोकांनी. म्हणून कोणाला हात नाही करायचा, झुकायचं नाही कोणापुढं. ज्या दिवशी झुकशान त्या दिवशी खरे लाचार तुम्ही. तुमच्या जीवनावर थू. एक ध्यानात ठेवा, दुनिया बिनिया काहीच नाही. ज्या दिवशी तुमच्या खिशात काही नाही त्या दिवशी तुमचं दुनियात काही नाही. कळालं का? बालिशावानी कमेंट करू नका. ज्या दिवशी तुमच्या खिशात पैसा आहे त्या दिवशी दुनिया सर्व तुमचं आहे. ज्या दिवशी खिसा संपला त्या दिवशी दुनिया तुमच्यासाठी संपली. लाचार वागणं सोडून द्या. तुम्ही कमजोर कवा पडा त्या माहिती का? स्वतःला कमजोर समजून जेव्हा दुसऱ्या का भीक मागा त्या, तेव्हा लोक तुमच्या कमजोरीचा फायदा घेतल्याशिवाय राहतील, एवढं ध्यानात ठेवा. ज्याला कोणाला अक्कल नाही, ज्याला गल्लीत कुत्रं विचारित नाही, ज्याला बायको जोडीत येते, तो तुम्हाला बोलत ए कवा पैसे देशील, वेळेत नाही दिल्यावर पाय, मला एवढ्या दिवसातच लागतीन बरं का. त्यावेळेस तुम्ही कमजोर स्वतःला करून घेत्यात. मी सांगतो मेलं तरी चालन, पण कोणापुढं झुकायचं नाही. जो देणार आहे त्याच्याकडं जायचं, जो अपमान करणार आहे त्याच्यापेक्षा मृत्यू आला तर चालन, पण कोणापुढं कमजोरीचं लक्षण दाखवायचं नाही. कळालं का? हा, जे शंभडं ज्याला गल्लीत कोणी विचारित नव्हतं, सासूरवाडीत तीनदा हाणलंय, ते तुम्हाला बोलतं का नाही पैशावरून? म्हणून पैसा त्याच्याकडूनच घ्या का जो कधी तुम्हाला बोलणार नाही. जेव्हा म्हणन भाऊ तुझ्याकडे येईन तेव्हा दे. जो लय फुगिरीत बोलन त्याला सांगायचं ए उपाशी मरण, पण आवाज खाली. त्यावेळेस तुम्हाला कोणीच वर मान करून तुमच्याकडे बोलणार नाही. कमजोर पडू नका. आणि तुम्ही स्वतःला कमजोर समजायला लागले का दुनिया तुम्हाला कमजोरच समजणार.
एक ध्यानात घ्या, उपाशी मेलं तर चालन, पण कोणापुढं अन्न नसलं तर भीक मागू नका. कारण त्याचं पुढचं ऐका काय, ज्यावेळेस तुम्ही त्याच्या का अन्न मागशाल त्यावेळेस तो काय सांगणार, याला खायला नव्हतं म्या भाकरी दिल्यात. त्याच्याऐवजी उपाशी मृत्यू आला तर चालन, झोपून मारायचं घरात, पण कोणापुढं डोकंही नाही, मस्तक रगडायचं नाही जोपर्यंत हातपाय चालत आहे तोपर्यंत. कोणापुढं ज्यावेळेस झुकशान त्यावेळेस इकशान, एवढं ध्यानात ठेवा. जो झुकत नाही तो कधीच कोणाला इकत नाही. हे Sadashiv Gurukulयाचं बोलणं आहे, बालिश रील स्टारचं नाही. म्हणून उपाशी झोपा, अन्न त्याच्याकडूनच मागा का जो दिलं तरी तुमच्या तोंडावर आणणार नाही आणि कोणाला सांगणार नाही, अशाकून भाकरी मागा. बाकी जो तोंडावर आणतो, आपण या अन्ना वाचून मेलो तर चालन, पण कोणाक पैसे किंवा अन्न मागायचं नाही अशा लोकांक. ध्यानात ठेवा एवढं लाख मोलाचा संदेश. ज्या दिवशी तुम्ही असं करशाल त्या दिवशी तुम्ही दुनियात मेले काय आणि जगले काय. नाथे जोवर खिशात पैसा आहे तोवर तुम्हाला नाथे जोड, भरपूर लोक नाथे जोडतील तुमच्याशी. ज्या दिवशी खिशाचा पैसा संपन त्या दिवशी दुनियातले नाते अख्खे संपतील. काही काहींना असं घडलं असेल कमेंट करा. म्हणून सावध राहा, सतर्क राहा. पुढचा व्हिडिओ उद्या बघा. धन्यवाद.